आये आये, हिला मी काय गाईज मेसेज केलेला किंवा कुठं आहेस, एकवीरा आहेस की नाही. ती रोल्स रॉयस बोलतात, ती भुताडकीची रोल्स रॉयस आहे ती, हीच. तिला हात नाही लावता आपण भैया, आपल्याला काय झाला तरी. So what's up guys, welcome to our new video. आणि जर तुम्ही पाठी माझ्या बघू शकता मी कुठे आहे, म्हणजे आता माझ्या होम टाऊनमध्ये पेनमध्ये. तर आम्ही आज आमचा प्लॅनिंग आहे एकविराला जायचा. तर आमचे मित्र सगळे इकडे आहेत बघा. गाईज, मी लिटरली 1.5 वर्षानंतर एकविराला आला. एकविराची प्लॅनिंग झालेली आहे आमची. दोन गाड्या आहेत आमच्या, एक गाडी पुढे गेलेली आहे आणि एक गाडी आता आमची आहे, ते पिकअप करायला आम्हाला येणार आहे. आणि आम्ही सगळी भांडी घेतलेली आहेत, सगळं सामान घेतलं आहे, भाजी. आम्हाला लिटरली 2 वाजलेले आहेत, 2. तर वेळेच्या प्रमाणे बघायला गेला तर तुम्ही जास्त वाजलेले आहेत. आणि बघा आमचा पेन, हा आमचा पेन आहे. इकडे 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 सगळा असो, सगळा असो. इकडे नको जाऊ, तिकडे नाही, तिकडे नाही बघायचा, इकडे इकडे तिकडे नाही बघायचा काहीच. तर आम्ही आता अर्ध्या तासात निघणार आहोत आणि खायला आपण घेतलेला आहे तो आम्ही आता जाणार आहोत तिकडे लोणावळ्याचे थोडा पाठी खाऊ आम्ही. तर तुम्हाला डायरेक्ट तिकडे नेऊ. चला. तर आम्ही जरा सोडा बिडा घ्यायला आलो आम्ही. आणि आता तुम्हाला आमच्या गावातला एक फॅशन आहे दाखवतो तुम्हाला. सनी घरत काय घातलं? कोणता घातलास? कोणता? आणि हा सेम कोणताच. आता आम्ही रेडी झालो, सगळं सामान घेतलेलं आहे आणि मला लिटरली पाय ठेवायला जागा नाही. काय या तांदूळ बिंदूल, तांदूळ बिंदूल आमची पोरा सगळी झालेली आहेत. आणि आमचा आज प्रॉब्लेम काय होणारच नाही, कारण आमच्यासोबत स्वतः महाराष्ट्र पोलीस चे अमोल घरत. बघा गाईज, प्लेट बघितली का? प्लेट बघितली का ती? कोणी नडू नका, आज आम्ही खुल्लम खुल्ला आहे हो. अमोल आम्ही सोबत आहे, आम्हाला काय टेन्शन नाही. कोणी गाडी अडवली तरी पोरा जायचं काय? चला चलो. गाईज, आम्ही जरा ब्रेक घेतलेला आहे आणि इथं तुम्ही बघू शकता पोरा काय करतात आमची. आणि आमचा एक कुलता एक डावऱ्याचा व्लॉगर. आज आमचा कोलॅबरेशन होणार आहे, खूप मोठा कोलॅबरेशन आहे, बिग Big collaboration होणार आहे.
Big big collaboration. YouTube आज हॅक होणार आहे. युट्यूब सर्व नाही, क्रॅश होईल, क्रॅश.
हॅक नाही, हँग हँग क्रॅश होणार आहे युट्यूब.
युट्यूब क्रॅश होणार. माहिती तुम्हाला आपण कशाला माहिती तुम्हाला, हा जो चिकन आहे ना तो असा जास्त वेळ ठेवला तर तो खराब होतो.
तुम्हाला एक्सप्लेन करणार बाबू करत.
सध्या आपण मॅग्नेट हळद
Okay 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 okay, marinate, magnet नाही, मॅरिनेट.
हळद मसाला जे काय असेल ते मिक्स करायचा, म्हणजे तो
येस गाईज, ही मॅग्नेट म्हणजे आगरी भाषा आहे, तुम्हाला माहित आहे, आगरी भाषा आहे, आगरी भाषा आहे डावरे गावाची.
आगरी भाषा तुम्हाला माहिती नाही. हा.
आणि जर पोरा जर चुकून चक्कर येऊन पडली आम्हाला आमची पायऱ्यांवर ना, तर आमच्यासोबत केकी डॉक्टर डावऱ्याचे एकुलते एक. तर चला आता आम्ही डायरेक्ट लोणावल्यामध्ये जाऊ, बहुतेक पाऊस पण आलेला आहे. बरोबर बसा, चला चला गाईज, तुम्हाला नंतर भेटू.
हे बघ गाईज, आम्ही Shingroba मंदिरचे पोहोचलेलो आणि आमची मंडळी बघा. गाईज, Shingroba मंदिरचे आम्ही इथं पोहोचलेलो आहे जवळ. गाईज, माहित एक थिअरी आहे की हा मंदिर होता, हा आमचा देव Shingroba देव होता, तो जोहायला म्हणजे
तो आमचे उघडीवरच्या उचलला अशी मान्यता आहे की आमच्या उघडीवरचा उचलला आणि इथं आल्यावर पडला आता, तर तो इथंच राहिला.
<laughs> येस
वजन झाला नंतर कोणाला उचलता आला.
येस, म्हणजे हेच बघा,
तर आता तुम्हाला दाखवतो, थांबा. तर अशी एक या आहे काय, इथे जो आहे ना तो बोलता बारीक होता, नंतर तो वाढत गेला, मोठा झाला.
वाढत गेला.
आमची इच्छा बोलता हल्ला, तो बारीक होता.
येस,
हा, लोक इथे येतात आणि गाडीतनं पैसे टाकतात, अशी श्रद्धा आहे लोकांची.
पैसे टाकतात. ही श्रद्धा आहे आमच्या Shingroba देवाची मंदिराची.
हे बघा अशी तर ते त्यांना काय जे आहे ते भेटेल तुम्हाला, घाबरू नका, तीच भेटेल तुला.
काय चाललंय गाईज, काय चाललंय गाईज, काय चाललंय इथं? काहीतरी चाललं तिथं. आज पोचलेलो आहोत आम्ही एकविरा आईचा स्वर्गात एंट्री झालेली आहे आता. Let's go. So guys, आम्ही पोहोचलेलो होतो एकविरामध्ये आणि आमची रूम बघायची तुम्हाला. रूम बघा आमची, हे तुम्हाला आम्ही रूम टूर नंतर देऊ आम्ही. पहिले बघा आमची पोरा सगळी थोडी पोरा थोडी अर्धी गेलीत खायला गेलीत आणि अर्धी आता थोडा अरेंजमेंट करतात. तर तुम्हाला नंतर दाखवू आमची रूम. चला, मी सामान म्हणून आणलेलं आहे आणि आमची रूम बघा गाईज तुम्ही, हे आमची रूम आहे. हे काय करतो आज, काय करतो?
पनीर चिल्ली, पनीर चिल्ली.
अरे पनीर चिल्ली मग काय या,
थांबा, आता आपली रेसिपी चालू झालेली आहे. पहिली पहिली रेसिपी आहे पनीर चिल्ली.
काय बनवतोस तू मला सांग.
सनी घरत आणि बी घरत काही अवदसा लावल्याशिवाय दिवस तेव्हा ते अवदसा लावतील काहीतरी, तेव्हाच ती पुढची सुरुवात होईल.
होऊ शकत नाही. येस, जरा पनीर चिल्ली झालेली आहे, आता मी टेस्ट करतो. सनी घरातनी खास माझ्यासाठी बनवले आहेत. मला उपवास आहे ना त्याच्यामुळं.
अरे मग खालचा घ्या, खालचा थंड होणार.
एक नंबर बिलकुल. माझ्या जर आयटम असती तर मी याला दिली असती.
पण नाही आहे तर माझा पण चान्स गेला.
थोडा बाहेर रूम मधनं आम्हाला थोडा बर्फ पाहिजे होता आणि आमच्यासोबत ऋषी घरत आहे. ऋषी घरत, बर्फ किती रुपये घेतो आपण?
हा आता त्यांनी तो काढलेला आहे, तो 100 रुपयाचा आहे, एवढा बर्फ आहे. ठीक आहे, इथे महाग आहे.
तो खूप आहे मोठा. काहीच मार्केट बघा एक वेळा तर इथनं तुम्हाला जर काय पाहिजे असला तर तुम्ही इथनं घेऊ शकता, चिक्की वगैरे, मिठाई वगैरे. आणि हा पायथा आहे, इथं तुम्ही जर रात्रीच्या आला तर इथं तुम्ही पाया पडून जाऊ शकता, जर वर तुम्हाला जायचं नसेल तर.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली,
पावली कोलिया लोकाना ग आगरिया बंधवाला.
पावली कोणी. Again good morning guys. भले आम्ही झोपलो नसेल तरी पण गुड मॉर्निंग. आणि आज आमचा प्लॅनिंग होता जायचा, पण तुम्ही तिकडे बघा काय चाललंय. मुसळधार पाऊस पडतोय आणि आमचा प्लॅन आहे आता काय म्हणजे जाऊ की नाही, पण जाऊ आम्ही 100%. पण गाईज इकडे आमचा ड्रायव्हर आणि रेग्युलेटर. ए उद्या शुभम कामाला आहे. पायथ्याच्या जवळ आलो आम्ही आलेलो आणि काही गर्दी बघा वाटतं. गर्दी आहे. आयलो आयलो. पायथ्याजवळ एवढी गर्दी होती ना सांगू शकत नाही.
खूप आज कसं आहे माहिती आहे, आज संडे आज संडे आहे, त्यामुळे
लिटरली मला व्हिडिओ पण काढायला भेटली नाही थोडी, तर पटकन व्हिडिओ काढली. आणि आज संडे आहे त्याच्यामुळे गर्दी बघा. माझी तुम्ही बघितला की जे डोक्यावर चालत होते, पायऱ्या चढत होते, ते काय कसं आहे, जेव्हा आपण नवस बोलतो आणि नवस जेव्हा पूर्ण होतोय आपला, तेव्हा आपण बोललेलो असतो की मी डोक्यावर येणार, तर ते पूर्ण करण्यासाठी त्यांना डोक्यावर यायला लागतो. तर अशीच नवस फेडणे याला बोलतात असं.
ते नवस फेडणे बोलतात त्याला.
तर तुम्हाला पुढे पण दिसेल काय काय आहे ते.
तर श्रद्धा आहे प्रत्येकाची, तर ती श्रद्धा पूर्ण झाल्या.
ते आलो मी, पाऊस पडत होता आणि जरासा आलो शेडमध्ये, तर बघा कोणी भेटलेलं आहे. या कुठे तू कुठं होतीस? हा, हिला मी काय गाईज मेसेज केलेला किंवा कुठं आहेस, एकवीरा आहेस की नाही, हिने रिप्लाय दिला नाही. आज मला तिथून भेटली, घरी गेल्यावर ना उद्या सांगतो हिला. किती वाजता असेल घरी? गाईज पुढं दाखवतो तुम्हाला. आता ही जाणार आहे घरी, तुम्हाला दाखवतो पुढं की काय होणार आहे ते. गाईज इथं बँजो वाजता तुम्ही ऐकू शकता आणि बँजो जिथे असेल आणि मी नसेल होऊ शकत नाही. बघा गर्दी किती आहे बघा. तुम्हाला एकवीराला यायचा ना, ही गर्दी स्टार्टिंग पासूनच सुरू झालेली आहे, इथूनच सुरू झालेली आहे. गाईज जर तुम्हाला यायचं असेल तर रविवारचे तर येऊ नका येऊ, 100% बुधवार नाही तर गुरुवारचे या. बघा गर्दी आहे.
पाठी बघा, आम्ही मुखदर्शन घेतलेलं आहे आईचा. जाम गर्दी होती कारण त्याच्यामुळे आम्ही लाईनीत थांबलो नाही. लाईनीत थांबलो असतो तर 3 तास तरी कमीत कमी लागलं असतं. बघा गाईज, इथना VIP दर्शन असतंय आणि इथना मुखदर्शन असतंय. ठीक आहे, तर बघ लाईन बघा तुम्ही, फक्त पाठी बघा, लाईन बघा. सगळं आम्ही तर खाली जाऊ थोड्या वेळाने, जरा इथं थोडा रिलॅक्स करू, जरा मॉलचा मॉल घेऊ आम्ही आणि नंतर खाली जाऊ. आमची पोरं ताक पितात. गोटू काय पितोस?
ताक टेस्टी.
ताक कशाला पितोस? टेस्टी ताक. जरा ताक पिऊया, थंड होऊया.
खाली कुठेतरी थांबू चल. ब्लॉगर आहे का?
असं चढलेलो आम्ही आणि तुम्ही पाहू शकता.
अर्धा उतरलेला आहे.
गोटू तुझा टकला दिसतोय असतं त्याच्यात.
उतरलेला आहे, उतरलेला आहे.
गोटूचा टकला का बघा गाईस. गोटू टकला दाखव.
तुझा चुक्या
गोटू
आई फॉरवर्ड
गोटू गोटूला मगाशी राग आला, आम्ही त्या टकल्याबद्दल बोललो.
आपको गोटू का टाकला देखना है.
गोटू तुझा टकला एकदम सुंदर आहे. बस काय, गोटूचा टकला सुंदर आहे, कारण त्याला बोलायचं नाही काय.
4 सबस्क्रायबर तुझे कमी, तुझे 4 सबस्क्रायबर आता कमी.
सॉरी गोटू नाही, जितेन जितेन. उदो उदो. आता आम्ही शॉर्टकटशी जाऊ. हे बघा, हा मेन रस्ता आहे आणि हा शॉर्टकट आहे. गोटू चल.
हा चला.
चला काय कभी नाही डरण्यावाले आम्ही डावरेवाले,
आणि
तुम्ही नाही.
आम्ही कडे बोले.
हे बघा, स्वतःच्या रिस्क या, कारण जर पाय सटकला तर तुमचा पाय सटकला तर तुमच्या खानदानाचा बघा, तुमच्या वंशाचा बघा, स्वतःच्या रिस्क या, कारण हा जरासा रिस्क डेअर डेव्हलचं काम आहे हे सगळं.
हॅलो, अरे शॉर्टकट मारलाय, थांब आलोच.
काय चला थोडासा मी पण जरासा लक्ष देते खाली, नाही तर माझा पण वंशज जरा मिटल. त्याच्यामुळं तुम्हाला डायरेक्ट खाली दाखवतो मी.
पाहिजे.
डोंगरावर उतरतो तर आम्हाला काका भेटले. काका तुम्ही काय काय नाही का बोला, काय करायला हे सगळी मटनमध्ये आम्ही येऊ का जेवायला?
हे मटण बनवायचं आहे. चला ना, चला या या या, लगेच बनवू.
हा पण झालाय का तुमचा? कधी वेळ लागेल?
20 मिनिटं या.
गाईज
हा किती किलो आहे मटण?
13 किलो गाईज मटन आहे, जाम जण देऊ शकतात.
13 किलो. एवढी चला खायला.
तर आम्हाला भूक लागली, काकांशी संपर्क डायरेक्ट आम्ही हो काका. चला गाईज, आमचा रूम तिकडं आहे आता. आता डायरेक्ट रूम जाऊ आम्ही, जरासा आराम करू. आता आमचे मित्र परिवार थोडा चाललेला आहे, त्यांना थोडा लवकर जात होता, त्यामुळे आमचा गोटू आणि कोली विराज आता हे चाललेले आहेत.
थोडे नाराज असून मटन नेक्स्ट टाइम खाऊ.
त्यांना मटन नाही जेवायला दिलं म्हणून तर ते चालत रागान. पण आम्हाला काय करायचं, आम्ही नाचवत जाऊ, तुम्ही जावा घरा.
बस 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 बस, चला लवकरात लवकर.
चला नेक्स्ट टाइम मिळू. चला तर मित्रांनो, तुम्ही आता पाहू शकता आमची मर्सिडीज मध्ये मी आलेलो आहे, गाडी केलेली आहे चेंज, कारण आमचा प्लॅन पण झालेला आहे चेंज. तर आता नेक्स्ट स्टेशन आहे लोणावळा. डायरेक्ट आयशा विला मध्ये आता थांबवलो गाडी आम्ही.
आता आम्ही निघालेलो आहोत.
आता आम्ही निघालो एकविराशी. अये माऊलीचा.
तर आम्ही डायरेक्ट आता आयशा विलेला पोचलो लोणावळ्याच्या खाली. आणि पोरा बघा आमची, कभी नाही डरने वाले, आम्ही डावरेवाले. आणि ही बघा, ही फेमस रोल्स रॉयस. तुम्हाला मी आतमध्ये दाखवतो काय विषय आहे तो. आणि ही रोल्स रॉयस बोलतात ती भुताडकीची रोल्स रॉयस आहे ती हीच. तिला हात नाही लावता आपण भाई, आपल्याला काय झाला तरी, जरी काय झाला तर आमच्या तर भगत पण आहे, तर काय टेन्शन नाही. तर आम्ही जाईस आतमध्ये चाललो, तुम्हाला दाखवतो. ती मंजुबल गाय, मंजुबल गँग्स. तर वरती जाऊया. तर ॲक्च्युली हा ॲक्च्युली हॉल आहे, तो बाथरूम आहे. आणि आता पायऱ्या चढूया, वरती चढूया, काय विषय आहे ते. आणि इथं ओके, हा बेडरूम आहे आणि इथे बाथरूम असेल I think. तर त्या आपण त्या नको आपल्याला काय, आपण बघू बाल्कनी, कारण बाल्कनीमध्ये तो सीन झालेला मला असं समजलेला. तर इथे हा हॉल वरचा आणि हा एक, आणि आमची पोरा.
तुम्हाला आता मी सीन सांगतो. हा तुम्ही माझ्या पाठी
चल पाठी झालो, इकडे इकडे इकडे.
हा आहे बेडरूम, आयुष्याचा बेडरूम.
हे येड्स नाव नाही घ्यायचं, नाही नाही गाईस, नाव नाही घ्यायचं
सॉरी सॉरी सॉरी. आणि मास्टर बेडरूम आहे हा. साधा सुद्धा ना मास्टर बेडरूम आहे आणि बाथरूम पण आहे, टॉयलेट अटॅच आहे, बघू शकता तुम्ही.
गाईस. चला आता बस, जास्त जास्त रिस्क नाही.
सॉरी कोण काय आहे इथे येऊ नका परत.
सॉरी, मी काय बोलते हे बघा, सॉरी मी चुकलो असेल तर माफ करा, कारण आम्ही बाकी बाकी पोरा, आमचा फ्युचर आहे, आम्हाला लग्न वगैरे करायचे आहेत. आम्ही जर चुकलो असलो ताई तर माफ करा बा सगळ्यांना, सॉरी. आणि आता आम्ही चाललो बाबा, डावरेचे पोरा आहे आम्ही, नको नको विषय.
तुझ्या इथे कुठं
मी आता या गाडीचं काय सांगतो तुम्हाला, ही गाडी आहे ना, त्या ही म्हणजे असं सांगतात काय त्या ही तोडली बिडली तरी आपोआप झुलली टार्झन सारखी, तर ते तसं नाही खोट आहे.
येस
आणि पोलिसाही बोलतो नेलती पोलीस स्टेशनला, तर हा तो बोलतो परत झाली, तर ते असं लॉजिकच नाही माझ्याकडे पण
पोलीस आहे, पण ती बोलतात पोलीस परत इथं आले. तर काही तो बोलला ना तर बरोबर होता, पण हे आता अफवा आहे की काय माहिती, आपण सांगू शकत नाही. आपण जर मी माझ्या डोळ्यात बघितलं तर बोलू शकते मी, ठीक आहे काहीच.
पहिल्यांदा
तर आता थोडं फोटोशूट करू आम्ही आणि नंतर आम्ही आता निघू थोडं वेळाने. आम्ही कुठे आलो? इकडे पाठी सेल्फी पॉईंट. आणि बघा ट्रेन गेली काय, ट्रेन बघा खाली आलो गाईस.
तुम्हाला तो पॉईंट दाखवू.
तिकडे मग बघा कन्स्ट्रक्शन चाललंय सगळं आता. आणि आम्ही आता इथे थोडा फोटोशूट करू आणि रील्स बनवू. ते ट्यून आता आमचा सगळा फोटोशूट झालाय, रील्स झाले करून, आणि आता आम्ही चाललो परत घरी डायरेक्ट. तर फुल ट्रॅफिक पण आहे आणि पाऊस पण पडणार आहे, त्यामुळे आता लवकर निघतो आम्ही. ठीक आहे, तुम्हाला अपडेट देऊ वर नंतर पेनमध्ये गेल्यानंतर.
दिल तुटे आशिक सनी घरत.
दिल मेरा तो.
सो गाईज, तुम्ही बघू शकता आम्ही आमच्या डावरे गावात पोहोचलो आहोत आणि
फायनली ट्रिप आमची सक्सेसफुल झालेली आहे.
आमची ट्रिप सक्सेसफुल झालेली आहे. आणि बघा, भांडी आमची आहेत, घरची भांडी घेतलेली आहेत, त्यात आम्हाला घरी पोहोचवायचे आहेत परत, नाही तर मम्मी माझा काष्टा करेल.
हा, तिथे ते गेले, त्याच्यामुळे आम्हाला आता ते भरपूर मोठं टोप वगैरे आहेत.
सो गाईज, जास्त काय तुमचा वेळ घेत नाही.
हा.
आणि जर हा आमचा तुम्हाला फन आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. गाईज, शेअर करा. काय करता तुम्ही?
Take it slow.